नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावण बाळ योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. कारण आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे की रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करा. तर आता ही रक्कम आपल्याला कधी मिळणार आहे तर याची सविस्तर माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की हे पैसे आपल्याला कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे काही लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होत आहे, परंतु असंख्य असे लाभार्थी आहे की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही. तर याच पार्श्वभूमीवर काल सह्याद्री अतिथीगृहावर मंत्रिमंडळाची बैठक होती. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सामाजिक न्याय विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित होते आणि त्या संदर्भात नेमकं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांना काय आदेश दिलेले आहेत तर त्याची सविस्तर माहिती आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी मुंबई राज्यातील स्वच्छता, विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या जेवणाचा दर्जा आणि इतर सुविधांची तपासणी करण्यासाठी वसतिगृहे आणि शाळांना अचानक भेटी देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सामाजिक न्यायमंत्री, सचिव आणि सामाजिक न्याय विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तर बघा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशा प्रकारचे आदेश सामाजिक न्यायमंत्री, सचिव आणि सामाजिक न्याय विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेले आहे की जे काही सामाजिक न्याय विभागामार्फत वसतिगृहे चालवल्या जातात, शाळा चालवल्या जातात, तर त्या ठिकाणची स्वच्छता, जेवणाचा दर्जा यामध्ये सुधारणा करण्यासंदर्भातील हे महत्त्वाचे आदेश त्यांनी सामाजिक न्याय विभागाला दिलेले आहेत. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात त्यांनी काय आदेश दिलेले आहेत तर ते पुढे बघूया आपण. तर बघा मित्रांनो, सह्याद्री अतिथीगृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक न्याय विभागाची आढावा बैठक झाली. यावेळी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, शिक्षण मंत्री दादा भुसे, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आणि जमाती आयोगाचे अध्यक्ष माजी खासदार आनंदराव अडसूळ, उपमुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता, उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव नवीन सोना हे सर्व अधिकारी व मंत्री या सभेसाठी उपस्थित होते. आणि त्या दरम्यान आता पुढे बघूया आपण की एकनाथ शिंदे यांनी काय आदेश दिलेले आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी श्रावणबाळ पेन्शन योजनेची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करावी, तर या संदर्भातले आदेश आहे. तर बघा, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ पेन्शन योजनेच्या अंतर्गत लाभ देताना त्यातील 100% रक्कम बँक खात्यात जमा करावी असे निर्देश उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. विभागाच्या विविध योजनांचे फायदे सर्वसामान्यांना उपलब्ध करून देण्यासाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून समाजातील दुर्बल घटक, वंचित आणि मागास घटकांना मुख्य प्रवाहात आणले पाहिजे. विभागाच्या योजना स्थानिक पातळीवर सहज उपलब्ध करून देण्यावर भर दिला पाहिजे. तर अशा प्रकारचे आदेश त्यांनी दिलेले आहे. तर या आदेशामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनांचे जे काही पैसे आहे तर ते 100% रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करा असे लगेच आदेश दिलेले आहे. त्याचबरोबर या योजनांची योग्य प्रकारे अंमलबजावणी करा आणि त्याचा फायदा समाजातील दुर्बल घटक, वंचित घटक आणि मागास घटकांना व्हायला हवा आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करा आणि स्थानिक पातळीवर त्याचा प्रचार प्रसार करून त्या योजना उपलब्ध करून द्या. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. त्यानुसार मित्रांनो, याच्या अगोदरही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं होतं की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते DBT मार्फत दर महिन्याच्या 5 फेब्रुवारीला लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जातील अशा प्रकारच्या सूचनाही त्यांनी दिलेल्या होत्या. परंतु 5 तारीख निघून गेलेली आहे. काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे, परंतु काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर कालच हे आदेश दिल्यामुळे पुढच्या हप्त्यामध्ये आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात, कारण अधिकारी त्याप्रमाणे कृती किंवा कार्यवाही करतील आणि आपल्या खात्यावर आता जानेवारीचा जो काही हप्ता बाकी आहे तर तो हप्ता आपल्या खात्यावर सहजपणे पुढच्या हप्त्यामध्ये जमा होईल. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.